अल्पावधीतच मेडिकल क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे, आपल्या उत्कृष्ट कौशल्याच्या जोरावर व्यवसाय क्षेत्रात नावलौकिक असणारे कृतिशील आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, आरोग्य मेडिकलचे संचालक सर्वेसर्वा अक्षय भाऊ लोखंडे यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व केमिस्ट मित्र परिवार.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.